नांदेड जिल्ह्यातल्या माहूर शहरामध्ये क्रीडा संकुल उभारण्यासाठी अनेक वर्षांपासून जागेअभावी अडथळा निर्माण झाला होता. तो अडथळा दूर होऊन भव्य असे क्रीडा संकुल लवकरच निर्माण करण्यात येईल. त्यामुळे आदिवासी भागातील अनेक खेळाडूंना आपल्या हक्काचं मैदान आता मिळणार आहे. माहूर तालुक्यातील खेळाडू आता राज्य देश पातळीवरील स्पर्धेमध्ये सुद्धा खेळतील, अशी प्रतिक्रिया माहूर किनवट विधानसभेचे कार्यकुशल आमदार भीमराव केराम यांनी दिली. माहूर येथील ज्येष्ठ खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक सुरेश गिऱ्हे यांनी अथक परिश्रम घेऊन सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या या लढाईमध्ये माहूर नगरीचे नगरसेवक गोपू महामुने यांनी जागेकरिता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा क्रीडामंत्री गिरीश महाजन यांची भेट घेऊन क्रीडा संकुलाविषयी मागणी केली होती. त्यांची ती मागणी मान्य झाल्याने शहरातील क्रीडाप्रेमींनी आनंद व्यक्त केला आहे.
माहूर शहराच्या व तालुक्याच्या खेळाडूंसाठी 15 वर्षापासूनची जी मागणी होती, क्रीडा संकुल म्हणजे खेळाडूंना हक्काचं मैदान हवं आहे, याकरता आम्ही व आमचे खेळाडू 15 वर्षापासून हा लढा देत होतो. या लढ्याला यावर्षी आम्हाला यश मिळालं असून या लढ्याकरिता आम्हाला या तालुक्याचे दमदार आमदार माननीय भीमरावजी केराम यांनी आम्हाला भरपूर सहकार्य दिलं आणि त्यांच्यामुळेच हे क्रीडा संकुलाची जागा आम्हाला प्राप्त झाली आहे. त्यांनी या क्रीडा संकुलाची पूर्ण जबाबदारी ही या माहूर नगरीचे नगरसेवक गोपूजी महामुने यांच्याकडे दिली असता त्यांनीसुद्धा महसूल मंत्री राधाकृष्ण विखेजी पाटील तसेच क्रीडामंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेब यांच्याकडे सतत पाठपुरवठा करून या जागेला आम्हाला मान्यता मिळवून दिली. आणि तसेच या नगरीतील ज्येष्ठ खेळाडू तथा ज्येष्ठ पत्रकार माननीय वसंतरावजी कपाटे यांनी आपल्या सहकार्यासह वेळोवेळी आमच्या क्रीडा संकुलाच्या मागणीसाठी बातम्या प्रदर्शित करून आम्हाला त्यांनी भरपूर सहकार्य केलं.
क्रीडा संकुलाच्या जागेसाठीचा प्रस्ताव माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांनी अतिशय कमी दिवसात तयार करून उपविभागीय अधिकारी किनवट यांना सादर केला असता जागेचा प्रस्ताव लगेच जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे पाठविण्यात आला. जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी गट क्रमांक 195 मधील गायरान जमिनीतील 1.40 हेक्टर एवढी जमीन प्रदान करण्याचा आदेश पारित केला. त्यानुसार निवासी उपजिल्हाधिकारी प्रदीप कुलकर्णी यांनी स्वाक्षरी केल्याने जागेचा मोठा प्रश्न निकाली निघाला. क्रीडा संकुलाचा प्रश्न सातत्याने प्रसिद्धीमध्ये विदर्भ न्यूजच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आला होता. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.
माहूरला क्रीडा संकुल मिळावे म्हणून ज्येष्ठ खेळाडू, पंच, पत्रकार सुरेश गिरे यांनी आटोकाट प्रयत्न केले. त्यांना प्रशासनाने तेवढीच मोलाचे सहकार्य केलं. माहूरच्या पत्रकारांनीही त्यांच्यासाठी आपला लढा दिला, वारंवार प्रसिद्धी दिली. तसेच आमच्या किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमरावजी केराम साहेबांनी माहूरकरांची, माहूर तालुक्यातल्या खेळाडूंची निकड लक्षात घेऊन माहूरसाठी क्रीडांगण, क्रीडा संकुल उभारावे यासाठी त्यांनीही मोलाचे सहकार्य केले. एक माजी खेळाडू म्हणून हे फार आनंदाची बाब आहे की आमच्या माहूरला भव्य असं क्रीडांगण होण्याचा मार्ग प्रशस्त झाला आहे. मी माहूरकर, माहूर तालुक्यातले खेळाडू सर्वातर्फे प्रशासन, आमचे ज्येष्ठ खेळाडू सुरेश गिरे यासह सर्व पत्रकारांचे आणि शासनाचे आभार मानतो.